देशाला भाजपापासून मुक्त करायचे असेल तर ही मशाल सांगलीतूनच पेटली पाहिजे, खासदार विशाल पाटील यांचे कार्यकर्त्यांना आवाहन. देशाला भाजपापासून मुक्त करायचं असेल तर ही मशाल सांगलीतूनच पेटली पाहिजे, असं वक्तव्य सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी केले आहे. वसंतदादांनी याची सुरुवात केली, देश स्वतंत्र झाला, आता ही जबाबदारी विश्वजित कदम यांच्या खांद्यावर दिलेली आहे, असेही विशाल पाटील म्हणाले. सांगलीत आज शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्षपदी राजेश नाईक यांची निवड झाल्यानंतर त्यांच्या पदग्रहण सोहळ्यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये खासदार विशाल पाटील बोलत होते. यावेळी काँग्रेसचे नेते माजी राज्यमंत्री विश्वजित कदम हेही उपस्थित होते.
वसंतदादांनी सुरुवात केली, देश स्वतंत्र झाला. ह्या भाजपपासून स्वतंत्र ह्या देशाला करायचं असलं तर सांगलीतनं ही मशाल पेटली पाहिजे. ही मशाल पेटायची जबाबदारी विश्वजित कदमांच्या खांद्यावर आपण सगळ्यांनी मिळून दिलेली आहे. आणि म्हणून ह्या सांगली शहरात.
प्रतिनिधी समाधान लोंढे यांचा रिपोर्ट.